वर्ग दहावा, विषय गणित भाग दोन. गणित भाग दोन या विषयाचा आपण असा एक पेपर पाहणार आहोत, जो बोर्डच्या आधी आपल्या प्रत्येक स्कूलमध्ये येत असतो. वर्ग दहावा दहावीसाठी हा पेपर येत असतो. तो पेपर आहे बहुपर्यायी प्रश्नपत्रिका. या बहुपर्यायी प्रश्नपत्रिकामध्ये प्रत्येक गुण दहा, दहापैकी दहा मिळणे जास्त आवश्यक असते. तरी तुम्ही आठ गुण मिळवणे पण आवश्यक असते, जेणेकरून तुम्ही पास होऊ शकता. तर यामध्ये असे दहा प्रश्न असतात आणि असे दहा रिकाम जागा असतात. तुम्हाला मल्टिपल चॉईस क्वेश्चन असतात, ज्या तुम्हाला प्रश्नाची उत्तरे दिलेल्या चौकोनात फक्त तुम्हाला पर्यायी क्रमांक लिहावा लागतो. पर्यायी क्रमांक लिहून याचं तुम्हाला उत्तर सोडावं लागते आणि हे दरवर्षी होत असतात असे पेपर. तर हे दहा मार्कासाठी असतात. तर हा पेपर देणे जास्तच गरजेचे आहे आणि हेच मार्क तुमच्या बोर्डच्या पेपरमध्ये हे ॲड केले जाते. पेपर झाल्यानंतर तुमच्या मार्कशीटमध्ये ॲड केले जाते. बहुपर्यायी प्रश्नपत्रिका वर्ग दहावा विषय गणित भाग दोन यामधील आपण प्रश्न पाहणार आहोत. तर प्रश्न पहिला प्रश्न आहे, प्रश्नाचे उत्तर दिलेल्या चौकोनात फक्त पर्याय क्रमांक लिहायचा आहे. जो प्रश्न दिलेला आहे तुम्हाला त्यामध्ये फक्त पर्याय जे दिलेले आहे त्यामधील फक्त एकच उत्तर लिहायचं आहे जे बरोबर आहे. तर काय आहे दुसरं, चार पर्यायापैकी एकच पर्याय निवडून तुम्हाला तिथे एक चौकटीमध्ये त्या ए बी सी डी मधलं जे बरोबर ऑप्शन असेल तर ते तिथे टाकायचं आहे तुम्हाला. ऑप्शन ए बी सी आणि जे असेल त्याचं उत्तर ए असलं तर ए टाकायचं, बी असलं तर बी, सी असलं तर सी आणि डी असलं तर डी, असं तुम्हाला तिथे बॉक्समध्ये चौकटीत टाकायचं आहे. तर पहिला प्रश्न पाहूया. पहिला प्रश्न काय म्हणते, खालीलपैकी कोणत्या तारखेतील संख्या हे पायथागोरसचे त्रिकूट आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन अ. ऑप्शन अ आहे पंधरा, आठ आणि सतरा. तर आता याचं उत्तर कसं आलं, तर पायथागोरसचे त्रिकूट काय आहे तर ते आपण पाहूया. तर यामध्ये पायथागोरसचे त्रिकूट कसे काढायचे आहे, तर ज जेव्हा दोन लहान संख्येचा जो वर्ग येतो आणि त्या दोन्ही वर्गाची जी बेरीज येते ते मोठी जी तिसरी संख्या आहे ते तेवढी आली पाहिजे, तर तेव्हा त्याचं उत्तर बरोबर असेल. तर पंधराचा वर्ग आहे दोनशे पंचवीस आणि आठचा वर्ग आहे चौसष्ट. ह्या दोघांची जर बेरीज केली तर उत्तर उत्तर याचं येते बरोबर दोनशे एकोणनव्वद. तर हे दोनशे एकोणनव्वद कशाचा वर्ग आहे, तर सतराचा वर्ग आहे. दोनशे एकोणनव्वद सतराचा वर्ग आहे, म्हणून याचं उत्तर काय आलेलं आहे पंधरा, आठ आणि सतरा. ऑप्शन अ, ते पहिला ऑप्शन अ त्याचं उत्तर आहे, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर आता दुसरी रिकाम जागा पाहूया आपण. परस्परांना छेदणाऱ्या दोन वर्तुळापैकी प्रत्येक वर्तुळ दुसऱ्या वर्तुळाच्या केंद्रातून जाते. तर जर त्यांच्या केंद्रातील अंतर बारा सेमी असेल तर प्रत्येक वर्तुळाची त्रिज्या किती सेमी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन ब बारा सेमी. ऑप्शन ब बारा सेमी. तिसरा प्रश्न आहे, जर त्रिकोण ए बी सी एकरूप त्रिकोण पी क्यू आर A B upon P Q is equal to seven by five. तर याचं उत्तर काय राहणार आहे? तर ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. चार ऑप्शन दिलेले आहे, त्यामधील पहिला ऑप्शन आहे ऑप्शन ए, हे याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. आणि ऑप्शन ए मध्ये आहे त्रिकोण ए बी सी हा मोठा असेल, तर त्यांनी म्हटलं आहे त्रिकोण ए बी सी हा मोठा असेल, ह्याचं उत्तर आहे ऑप्शन ए, ते तुम्ही चौकटीत लिहू शकता, ऑप्शन ए लिहायचं आहे चौकटीमध्ये. तर आता चौथा प्रश्न पाहणार आपण. एका रेषेने एक्स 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 अक्षाच्या घन दिशेशी तीस डिग्री सेल्सिअसचा कोन केलेला आहे, म्हणून त्या रेषेचा चढ आहे, तर त्या रेषेचा चढ किती राहणार आहे? तर इथे चार ऑप्शन दिलेले आहे तुमच्यासमोर, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. याचं उत्तर आहे option C, option C, option C तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ऑप्शन सी वर आहे one by under root three. तर आता वन बाय अंडर थ्री कसा आलाय? टॅन थर्टी डिग्री सेल्सिअस हा वन बाय अंडर. पाचवा प्रश्न आहे one plus tan square theta is equal to किती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, option C sec square theta. तर one plus tan square theta is equal to sec square theta, याचं उत्तर आहे option C sec square theta, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. आणि इथे बॉक्समध्ये लिहायचं आहे तुम्हाला सी. आणि आता सहावा प्रश्न आहे. सहावा प्रश्न आहे कंसाचे माप नाईन्टी डिग्री सेल्सिअस आणि त्रिज्या सात सेमी असलेल्या वर्तुळ पाकळीची परिमिती काढायची आहे. तर याचं तुम्हाला सूत्र आहे पेपर पुस्तकात दिलेलं. तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी, ऑप्शन बी ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता पंचवीस सेमी. याचं उत्तर आहे ऑप्शन बी पंचवीस सेमी. तर इथे बॉक्स चौकटीत दिलेली आहे साईडला, त्या चौकटीत तुम्हाला ऑप्शन बी टाकायचं आहे, बी. सातवा प्रश्न आहे दोन समरूप त्रिकोणाच्या संगत बाजूचे गुणोत्तर तीनास पाच आहे, तर त्यांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर किती असेल? तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी, ऑप्शन सी ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता नवास पंचवीस. तर आता हे उत्तर कसं आलेलं आहे, इथे गुणोत्तर काढायचं सांगितलेलं आपलं तीन तीनास पाचचे काढायचं सांगितलं आहे आणि तीनचा वर्ग आहे नऊ आणि पाचचा वर्ग आहे पंचवीस. तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी नवास पंचवीस, ऑप्शन सी चौकटीत साईडच्या चौकटीत टाकायचं आहे तुम्हाला सी, ऑप्शन सी. तर समाजचा प्रश्न पाहूया आपण. वर्तुळावरील दिलेल्या बिंदूतून वर्तुळाला काढता येणाऱ्या स्पर्शिकाची संख्या असते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी एक, ऑप्शन सी एक. तर ऑप्शन सी एक तुम्हाला चौकटीत लिहायचं आहे सी. नवा प्रश्न आहे ब्रॅकेटमध्ये minus three four bracket complete या बिंदूचे आरंभ बिंदूपासून अंतर आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी पाच, ऑप्शन सी पाच ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. आणि तुम्हाला चौकटीत साईडला लिहायचं आहे सी, सी टाकायचं आहे. त्याच्यानंतर प्रश्न दहावा, चौवेचाळीस सेमी लांबी असलेल्या वर्तुळ कंसाचे माप एकशे साठ डिग्री सेल्सिअस असेल तर त्या वर्तुळाचा परिघ किती आहे? तर आपल्याला याचा परिघ काढायचा आहे, वर्तुळाचा परिघ काढायचा आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन डी नव्याण्णव सेमी, नव्याण्णव सेमी ऑप्शन डी ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर हे साईडला चौकटीत ऑप्शन डी तुम्हाला टाकायचं आहे. तर इथे आपले दहा प्रश्न संपलेले आहे. मला असं वाटतं तुम्हाला बहुपर्यायी प्रश्नपत्रिकामध्ये सर्व प्रश्न समजले असते, गणित भाग दोन मधील सर्व प्रश्न समजले असेल. तर गणित भाग एक साठी डेली व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा. Thank you, bye bye.